सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप सॉरी, आवाज ठीक नसल्यामुळे मला व्हिडिओ बनवताच आला नाही, म्हणजे व्हिडिओ रेकॉर्ड झालेला होता पण व्हॉइस ओव्हर करता आला नाही, त्याच्यामुळे मी तुमची सगळ्यांची क्षमस्व आहे. आणि माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला दीप अमावस्येच्या आणि श्रावण सुरू होत आहे आपला, तर श्रावण श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्या सगळ्यात आधी मी सकाळची सगळी घरातली कामं आवरून घेतलेली होती, त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता. आज अमावस्या असल्यामुळे आज आपल्या घरातली सगळी साफसफाई करायची असते, घरातली जी नकारात्मकता असते ती सगळी दूर करायची असते, घरात लागलेलं जाळं जळमाटं सगळं काढून टाकायचं असतं. आणि या दिवसाने आपण एक नवीन सुरुवात करत असतो, एक नवीन महिना सुरू होत असतो. तसं आज आपल्या आयुष्यातसुद्धा एक नवीन दिवस सुरू करायचा असतो. जर आपण कुठे अडकलेलो असू किंवा आपल्याला खूप निगेटिव्ह वा वाटत असेल तर ते सगळं नकारात्मकता या दिवसापासून दूर करून आपल्याला नवीन सुरुवात करायची असते. तर अशी होती ही माझी सुरुवात. तर बघू शकता मी ते सगळे दिवे जे आहेत तर ते साफ करून घेतलेले आहे, त्यांना कोरड्या कपड्याने एकदा पुन्हा पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर आता संध्याकाळच्या वेळेला मी ही प्रदोष काळामध्ये पूजा करते आहे. तर संध्याकाळच्या वेळेला मी असं इथे सगळ्यात आधी पूजेला सुरुवात केलेली आहे. तर कुठल्याही पूजेची सुरुवात करताना सगळ्यात आधी स्वास्तिकने काढायचं, स्वास्तिकपासून करायचे असते. तर मी इथे आधी शास्त्रोक्त पद्धतीने स्वास्तिक जे आहे तर ते काढून घेतलेलं आहे आणि नंतर पूजेला सुरुवात केलेली आहे. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दीप अमावस्येला आषाढी अमावस्या देखील म्हटले जाते आणि हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र दिवस आहे. या दिवशी आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस, या दिवसाला आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस मानला जातो, कारण की दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात होत असते. आपल्या हिंदू परंपरेमध्ये दिवा हा प्रकाश, ज्ञान, शुद्धता आणि प्राणज्योतीचे प्रतीक मानला जातो. देवघरात दिवा लावणे म्हणजे आपली आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वरा ईश्वराला समर्पित करणे होय. दिव्याचा दिव्याच्या ज्योतीमुळे भौतिक व मानसिक अंधकार दूर होतो आणि नकारात्मक नकारात्मकता, नकारात्मक ऊर्जा जी असते तर ती दूर होते, अज्ञानता जी असते ती दूर होते, वाईट शक्तींचा नाश हा जो दिवा असतो तो करत असतो. तसेच घरात सकारात्मक ऊर्जा येते, आनंद निर्माण करते. आणि आपण जर कधी घरात एक दिवस जरी आपण असं घरात दिवा नाही लावला तर तुम्ही बघू शकताय की आपल्या घरात किती निगेटिव्हिटी तयार होते, किती नैराश्यजनक वातावरण जे आहे तर ते आपल्याला वाटायला लागतं. आणि त्याच ठिकाणी आपण देवासमोर एक छोटासा दिवा लावला, त्याच्यानंतर एक अगरबत्ती लावली तर आपल्या घरात किती छान असं प्रसन्न वातावरण तयार होतं आणि एकदम असं ताजंतवानं वाटायला लागतं आपल्याला. तर म्हणून आपण आपल्या घरामध्ये दिव कायम आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा असतो. संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरातले सगळे लाईट वगैरे जे असतात तर ते लावायचे असतात. आणि या दिवशी फक्त घरातलं हे दिवेच हे पणत्या दिवे वगैरे साफ नाही करायचे, तर आपण आपल्या घरातले सगळे जे इलेक्ट्रॉनिकचे जे वस्तू आहे, जे फॅन आहे, मिक्सर आहे, जसं की ट्यूबलाईट असेल, बल्ब असेल, तर ते सगळं आपण या दिवशी साफ करायचं असतं, त्यांची देखील पूजा करायची असते. म्हणूनच आपण प्रत्येक शुभकार्यामध्ये मग ते देवाची आरती असो, पूजा असो किंवा कोणाचा वाढदिवस असो किंवा एखादा सण समारंभ असो, कशाचीही सुरुवात जी असते तर ती आपण दीप दीपप्रज्वलना सॉरी दीपप्रज्वलनानेच करत असतो. म्हणूनच आपल्या आयुष्यात दिव्यांना खूप महत्त्व आहे. आपल्या आत्म्याची ज्योत ही ईश्वराशी जोडलेली असते. म्हणूनच नियमितपणे देवघरात दिवा लावणे ही आपण आपल्या आयुष्यातील ईश्वरी कृपेची सतत जाणीव ठेवण्याचा एक साधना आहे. म्हणून आपण कायम आपल्या घरामध्ये जे दिवे असतात सकाळ संध्याकाळ हे लावलेच पाहिजे. आणि आता दीप अमावस्या आहे तर आज तर यांची पूजा आपण केलीच पाहिजे. यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हाच एक सगळ्यात मोठा दिवस आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे माझी मांडणी जी आहे तर ती आता होत आलेली आहे. त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे प्रत्येक दिव्यामध्ये थोडंसं चंदन पावडर जे आहे तर ती मी टाकलेली आहे. त्यानंतर मी प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे, फुलं वाहिलेली आहेत प्रत्येक दिव्याला. माझ्याकडे दोन मोठ्या समया, दोन छोट्या समया, एक छोटंसं कमळदीप आहे. त्यानंतर हे दोन कुबेर दिवे आहेत आणि मातीचे दिवे भरपूर आहेत, पण मी ते सगळे काढले नाहीत, कारण की ठेवण्यासाठी जागा खूप कम कमी पडली असती, त्याच्यामुळे मग मी ते ठेवून दिलेत. आणि हे ते टेराकोटा जो मातीचा प्रकार आहे तर त्याचा हा जो मोठा दिवा आहे पंचारती माझ्याकडे, तर तीच काढलेली आहे फक्त. त्यानंतर कापूर आरती जी आहे तर तीसुद्धा मी इथे घासून काढलेली आहे, तिचीसुद्धा पूजा करायची असते आज आपल्याला. आणि सोबतच मी धनलक्ष्मी कुंचमची सुद्धा सेवा केलेली आहे आज अमावस्या असल्यामुळे. त्यानंतर मी सगळ्या देवांना फुलं वाहिलेली आहे, गजरा आणला होता मी आज, तो तो गजरासुद्धा वाहिलेला आहे मी इथे. त्यानंतर माझ्याकडे ही अशी रांगोळीचे पॅचेस आहे तर मी तेच ठेवले, कारण की आता रांगोळी काढायसाठी वेळ पण नव्हता आणि म्हणजे पूजेचा मुहूर्त जो आहे तर तो संपत आलेला होता. त्यानंतर मी असे कणकेचे दिवे बनवून घेतले होते, पाच दिवे बनवले होते आणि दोन चारमुखी दिवे बनवले होते, जे आपल्याला एक दरवाजामध्ये लावायचा असतो आणि दुसरा जो आहे तर तो आपल्याला आपल्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये लावायचा असतो. जो आपल्या पितरांसाठीचा दिवा आहे तर तो पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा जो दिवा असतो तर तो लावायचा असतो, कारण की असं म्हणतात की आजपासूनच आपले पित्र जे आहेत तर ते धर्तीवरती येण्यासाठी प्रवास जो असतो त्यांचा सुरू करत असतात. म्हणून त्यांना आव्हान करण्यासाठी आपण त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवा आपण लावायचा असतो नैऋत्य कोपऱ्यामध्ये. तर त्याच्यामध्ये असे थोडेसे काळे तीळ टाकायचे असतात आणि पिवळी मोहरी जी असते तर ती टाकायची असते, तर मी ते दोघंही टाकून घेतलेलं आहे. आणि दुसरे जे पाच दिवे आहेत तर ते मी देवांना औक्षण करण्यासाठी आणि आर्यालासुद्धा औक्षण करण्यासाठी लाव बनवलेले आहेत. तर इथे मी आता दिव्यांची आरती करून घेतलेली आहे आणि सगळे दिवे मी प्रज्वलित करून घेतलेले आहे. त्यानंतर मी दिव्यांची आरती करून घेतलेली आहे. आपल्याला शुभम करोती म्हणत ही जे दिव्यांची पूजा आहे तर ती करायची असते. त्यानंतर माझी इथे आषाढ महिन्यात आपल्या कुलस्वामिनीची जी सेवा असते त्यातली ओटी भरण्याची जी सेवा होती तर ती राहून गेलेली होती, म्हणून आज शेवटचा दिवस होता, तर मी ती ओटी देखील आज कुलस्वामिनीची भरून घेतलेली आहे. आषाढ अमावस्या ही दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते. हा सण विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी घरातील सर्व दिवे म्हणजेच पणती असो, समई, निरांजन, कापूर आरती सगळेच काही स्वच्छ करायचे आणि त्यांची पूजा करायची असते. ही प्रथा पावसाळ्यातील गडद अंधार आणि मनातील नकारात्मकता दूर करून श्रावण महिन्याचा खूप छान स्वागत करण्यासाठी केली जाते. तर या दीप प्रज्वलनामुळे आपल्या घरातील घरात सुख, समृद्धी, शांती, सकारात्मकता येते. दिव्यांचा प्रकाशामुळे वाईट शक्तींचा नाश होतो. तर माझी सगळी पूजा झाल्यानंतर मी आता इथे आर्याचं औक्षण करून घेतलेलं आहे. असे म्हणतात आजच्या दिवशी जर आपण आपल्या मुलांचं औक्षण केलं, त्यांच्यावरतून जर दिवा ओवाळला तर त्यांना उदंड आयुष्य लागतं. त्यांच्या आयुष्यातील सगळी नकारात्मकता जी असते तर ती दूर होते आणि त्यांच्या आयुष्यातसुद्धा दिव्यासारखा प्रकाश जो असतो तर तो तयार होतो. त्यानंतर मी तिला इथे कलावासुद्धा बांधलेला आहे. असा एक छोटासा कलावा घ्यायचा आणि तो आपल्या मुलाच्या रक्षासूत्र म्हणून आपल्या मुलांच्या हातामध्ये बांधायचा असतो. तर मी तो देखील इथे बांधलेला आहे आणि तिला वाटलं की मला दोन्ही हातामध्ये बांधायचा आहे म्हणून ती दोन्ही हात मला पुढे देत होती. त्यानंतर ती माझ्या घरची लक्ष्मी आहे आणि आज अमावस्या आहे तर माझ्या घरातल्या लक्ष्मीचं मी अशा प्रकारे दर अमावस्येला असो तिची मी नजर काढणं काढत असते. त्यानंतर तिची अशी पूजा जी असते तर ती करत असते. तर तिला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे, त्याच्यामुळे तिला खूप आनंद वाटतो. जर असं घरामध्ये काही असलं तर आपण आपल्या मुलांसोबत असे सण समारंभ साजरे केले तरच त्यांना आपली जी संस्कृती आहे ती कळते. त्यामुळे आपण आप कुठलीही पूजा असो आपल्या मुलांसोबतच करायची असते. तर बघू शकताय ती आता इथं झोपेतनं उठलेली होती म्हणून तिचा अवतार थोडासा खराब झालेला आहे. आणि त्यानंतर तिला आलता लावायला खूप आवडतो म्हणून मी तिच्या हाताला आणि पायाला दोघांनाही आलता लावलेला आहे. माझी सगळी पूजा पूर्ण झाल्यानंतर त्यानंतर मी आता इथे वाचन जे आहे तर ते करून घेतलेलं आहे. ही दिव्यांची एक कहाणी पण आहे तर ती सुद्धा आपल्याला या दिवशी वाचायची असते. त्यानंतर आज अमावस्या आहे तर श्रीसुक्तम, लक्ष्मी अष्टकम ते सगळं मी इथे म्हटलेलं आहे. तर ते वाचन झाल्यानंतर इथे अहो जे आहे तर ते नैऋत्य कोपऱ्यामध्ये पितरांसाठी दिवा जो आहे तर तो लावत आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि ही आहे माझी छानशी दिव्यांची रांगोळी, तर कशी वाटली मला ती कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.